नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय महाराष्ट्र. आता तुम्हाला माहित आहे की युपीएससी जगातील सर्वात मोठी परीक्षा आहे आणि त्यामध्ये सुद्धा घोटाळा होत आहे आणि असे कितीतरी परीक्षा आहे ज्यामध्ये अनेक वेळा घोटाळा होऊन सुद्धा सरकार काही प्रयत्न करत नाही आहे.
दृष्टि आई ए एस दिल्ली के प्रसिद्ध कोचिंग संस्थान है जो बच्चों को तैयारी करवाती है, जो बच्चे यू पी एस सी और पी सी एस की तैयारी करते हैं। दो सौ सोलह फर्जी सिलेक्शन का ढिढोरा मार्केट में पीटती है कि हमारे वहाँ दो सौ सोलह बच्चे सेलेक्ट हो गए, उस पर पांच लाख का जुर्माना लगता है। आप सोचो, ज्ञान ज्ञान की बातें करने वाले टीचर्स अपने ही संस्थाओं से फर्जी सिलेक्शन की खबरें छपवाते हैं ताकि लोगों को गुमराह किया जा सके, बच्चों को गुमराह किया जा सके कि हम।
आणि हे सरकारची चुकी असं मला वाटते, परंतु हा व्हिडिओ सरकारवर नसून हा व्हिडिओ खास विद्यार्थ्यांसाठी आहे. कारण की आजकालची जी परिस्थिती विद्यावर म्हणजे विद्यार्थ्यांवर पडत आहे ती म्हणजे खूप अवघड परिस्थिती झालेली आहे. आणि त्यानंतर आई बाबांचा प्रेशर, जे की आई वडील सांगतात आपल्याला की तुम्ही हे केलंच पाहिजे, तुम्ही ते केलंच पाहिजे. तर या व्हिडिओमध्ये ते पूर्ण जाणून घ्या आणि कोणाचा आई वडील सुद्धा हा व्हिडिओ पाहत असेल तर व्हिडिओ आपल्या म्हणजे विद्यार्थ्यांसाठीच बनलेला आहे आणि हा व्हिडिओ संपूर्ण पहा. सर्वात पहिला मुद्दा, आपलं ध्येय निश्चित करा. जर आपल्याला आपलं स्वप्नच माहित नसेल की आपल्याला काय बनायचं तर आपण कोणती परीक्षा देऊन काय फायदा आहे. आता तुम्हाला पोलीस बनायचं कदाचित आणि तुम्ही जर आर्मी भरतीची तयारी करत असाल मग पोलीस बनण्याला काय अर्थ आहे. जर तुम्हाला आपलं स्वप्नच माहित नसेल तर तुम्ही दुसऱ्याकडे पाहून जगत आहात आणि त्यानंतर ते काही फायद्याचं पण नाही. म्हणून आपलं पहिल्यांदा स्वप्न निश्चित करा. तुम्ही नुसतं निश्चित करून पण काय फायदा नाही, कारण की तुम्ही जर त्याचा अभ्यासच केला नाही तर ते काय होणार, तरी स्वप्न पूर्ण तरी कसं होणार हे तुम्हाला पण माहित आहे. म्हणून तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करा आणि त्यानंतर तुम्हाला किती वर्ष लागतात, तुम्हाला पर्टिक्युलर किती टाइम लागतो हे पहिले त्यानंतर तुम्ही तुमच्या आई वडिलांना समजून सांगा की मला हे बनायचं. आणि काही आई वडिलांचं स्वप्न राहते की माझ्या मुलांनी डॉक्टर बनावं, म्हणजे प्रत्येक आई वडील पण स्वप्न पाहतात की माझ्या मुलाने हे बनलं पाहिजे, माझ्या मुलाने ते बनलं पाहिजे. परंतु आपलं स्वप्न पहिले निश्चित करा. जर आपण आपलं स्वप्न कदाचित आई बाबाला जर सांगलं तर आपले दुःख पण कमी होते आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या मनाने जर स्वप्न पूर्ण केलं तर तुमचं पण स्वप्न पूर्ण होईल. आणि आई वडिलांना तर एकच पाहिजे की माझा मुला जास्तीत जास्त सक्सेस झाला पाहिजे. म्हणून हे तुम्हाला माहितच आहे की पहिले आपण आपलं स्वतःच पहा आणि त्यानंतर आई वडिलांना पण या गोष्टीबद्दल समजून सांगा. आई वडिलांसाठी की तुम्ही पण तुमच्या मुलावर जास्त प्रेशर देऊ नका, कारण की मुलाचं प्रेशर तुम्ही समजून घ्या की मुलगा काय करत आहे, मुलगा काय नाही करत आहे, मुलाचं म्हणणं काय आहे, मुलाला काय बनायचं आहे. हे जर गोष्टी कदाचित तुम्ही समजून घेतल्या तर मुलाचं टेन्शन पण कमी होईल आणि हे सर्व गोष्टी म्हणजे त्यांना जास्तीत जास्त सक्सेस व्हायला सुद्धा म्हणजे टाइम कमी लागणार. आणि तुम्ही जास्तीत जास्त मित्रासारखे जर मुलासोबत राहिले तर कदाचित तुमच्यामुळे मुलगा जास्तीत जास्त सक्सेस होईल, हे तुम्हाला पण माहित आहे. आणि मुलांना असं जास्तीत जास्त प्रेशर देऊन काय फायदा नाही, कारण की प्रेशर दिलं तर उलट त्याला वाटते की म्हणजे आत्महत्येचा विचार याच्यामुळेच येतो आणि त्यानंतर हे सर्व गोष्टी म्हणजे तुम्हाला माहितच आहे. आणि हे जास्तीत जास्त आई वडिलांना समजून घेतलंच पाहिजे.
त्यानंतर दुसऱ्याकडे पाहून जगणं सोडून द्या. जर ते जर करत असेल आणि त्या, त्या फील्डमध्ये जास्त पैसा आहे म्हणून तुम्ही जर त्या क्षेत्रात उतरत असाल तर ते फार चुकीचं आहे. आणि म-, तुम्हाला पण माहित आहे की जर दुसरे कोणी करत असेल तर आपलं होण्याची पण काही गॅरंटी नसते. परंतु तुम्ही जर स्वतःचं ध्येय निश्चित केला आणि तुम्ही स्वतः जर मेहनत करून तुम्हाला हे परफेक्ट गॅरंटी असते की मी हे पूर्ण करू शकतो आणि दुसरे करत आहे म्हणून मी करत आहे तर याची तुम्हाला कोणत्याही प्रकारची गॅरंटी नसते आणि तुम्ही त्याच्याबद्दल माहिती पण घेत ना, कारण की तुम्हाला वाटते या फील्डमध्ये जास्त पैसा आहे, या फील्डमध्ये जास्त आपल्याला काहीतरी म्हणजे सक्सेस भेटू शकते, पण असं तुम्ही करू नका. आता सर्वात शेवटचा मुद्दा म्हणजे असा की तुम्ही जी फील्ड निवडली आणि तुम्हाला जे बनायचं तर त्यासाठी तुम्ही शंभर पर्सेंट द्या आणि ते तुम्हाला शंभर टक्के तुम्हाला कोणती ना कोणती गोष्ट म्हणजे मिळवूनच देईल. आणि भलेही तुमचा अभ्यास असो किंवा नसो, परंतु त्या गोष्टीला तुम्ही प्रयत्न द्या, तुम्ही तुमची मेहनत द्या, तेव्हा तुम्ही कुठं सक्सेस मिळवसाल. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही असं म्हणजे चुकीचं वाटलं असेल किंवा हे व्हिडिओ जर इम्पॉर्टंट वाटला असेल तर चॅनल म्हणजे लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद मित्रांनो, अं, तुम्ही हे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.